लोकसभा निवडणुकीत 400 पारचा नारा देणाऱ्या भाजपला निवडणुकीच्या निकालात मात्र 240 जागांवरच समाधान मानावं लागलं होतं. भाजप विरोधात संपूर्ण ताकदीनं उतरलेल्या इंडिया आघाडीला लोकसभेत चांगलं यश आलंय. इंडिया आघाडीची हीच कामगिरी विधानसभेच्या पोटनिवडणुकीत देखील कायम राहिल्याचं पाहायला मिळतंय. 7 राज्यात 13 जागांसाठी झालेल्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीत इंडिया आघाडीला तब्बल 10 जागांवर यश आलंय, तर भाजपला मात्र फक्त 2 जागा जिंकता आल्यात. 13 जुलैला या जागांचे निकाल जाहीर करण्यात आलेत. इंडिया आघाडीच्या या यशामुळे लोकसभेला भाजपच्या विरोधात गेलेलं नरेटिव्ह या विधानसभेच्या पोटनिवडणुकांमध्ये देखील कायम असल्याचं दिसून आलंय. 7 राज्यांमध्ये नेमक्या कोणत्या जागांसाठी पोटनिवडणूक घेण्यात आली आणि 10 जागांवर इंडिया आघाडीला कोणत्या कारणामुळे यश मिळाले त्याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर फक्त महिनाभरातच म्हणजे 10 जुलैला 7 राज्यांमधल्या 13 जागांवर विधानसभेची पोटनिवडणूक पार पडली आहे. काही आमदारांचं निधन झाल्यामुळं तर काही आमदारांनी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करत राजीनामे दिल्यामुळं या 10 जागांवर पोटनिवडणूक घेण्यात आली आहे. पश्चिम बंगालमध्ये मानिकताला, बागदा, राणाघाट दक्षिण आणि रायगंज या 4 जागांसाठी, उत्तराखंडमध्ये बद्रीनाथ आणि मंगलोर या 2 जागांसाठी, हिमाचल प्रदेशात हमीरपूर, नालागड आणि डेहरा अशा 3 जागांवर, मध्य प्रदेशात अमरवाडा, जालंधर पश्चिम, बिहारमध्ये रुपौली, तमिळनाडूत विक्रांवंडी अशा 13 जागांसाठी या निवडणुका पार पडलेल्या आहेत. यामध्ये मध्य प्रदेशातील अमरवाडा आणि हिमाचल प्रदेशातील हमीरपूर या फक्त 2 जागांवरच भाजपला यश मिळालंय, तर रुपौलीच्या जागेवर अपक्ष उमेदवाराला तर इतर 10 जागांवर इंडिया आघाडीचा विजय झालाय. यामध्ये काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसचे प्रत्येकी 4 तर DMK आणि आपच्या प्रत्येकी एका उमेदवाराचा समावेश आहे. मुख्य म्हणजे ज्या 2 जागांवर भाजपला विजय मिळालाय त्या दोन्ही जागांवरचं लीड खूपच कमी आहे. त्यामुळे या दोन्ही जागांवरचा भाजपचा विजय हा काठावरचा असल्याचं दिसून येतं. तर 2021च्या विधानसभा निवडणुकीत पश्चिम बंगालमध्ये जिंकलेल्या 3 जागांवर या पोटनिवडणुकीत भाजपला पराभवाचा सामना करावा लागलाय. पश्चिम बंगालमध्ये 4ही जागांवर ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेसनं बाजी मारली आहे, तर उत्तराखंडमध्ये भाजपची सत्ता असताना देखील इथल्या दोन्ही जागांवर काँग्रेसनं भाजपला धक्का दिलाय. आता यानंतर या जागांवरच्या निवडणुकीचे निकाल काय आहेत आणि इथली निवडणुकीची समीकरणं काय होती ते समजून घेऊयात. तर सुरुवात करूया पश्चिम बंगालपासून. पश्चिम बंगालमध्ये मानिकताला, बागदा, राणाघाट दक्षिण आणि रायगंज या 4 जागांसाठी पोटनिवडणूक पार पडली आहे. सर्वच्या सर्व 4 जागांवर तृणमूल काँग्रेसनं विजय मिळवलाय. रायगंजमधून कृष्ण कल्याणी, राणाघाट दक्षिणमधून मुकुट अधिकारी, बागदामधून मधुपर्णा ठाकूर आणि माणिकतालामधून सुप्ती पांडे विजयी झालेत. यापैकी बागदा, राणाघाट दक्षिण आणि रायगंज हे मतदारसंघ 2021 साली भाजपनं जिंकले होते. पण विद्यमान आमदारांनी राजीनामा देऊन तृणमूल काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यामुळं इथं निवडणूक पार पडली आहे आणि तृणमूल काँग्रेसनं विजय मिळवलाय. लोकसभा निवडणुकीत तृणमूल काँग्रेसनं 42 पैकी 29 जागा जिंकल्यामुळं चांगली कामगिरी केली होती. त्यामुळं पोटनिवडणुकीत देखील मतदारांनी भाजपसोबत जाण्यापेक्षा सत्ताधारी तृणमूल पक्षाला पसंती दिल्याचं दिसून येत आहे. या पोटनिवडणुकीत राणाघाट दक्षिण आणि बागदा या 2 मटुआ समाजाचे प्राबल्य असलेल्या विधानसभा मतदारसंघात देखील निवडणूक पार पडली आहे. मटुआ लोक हे बांगलादेशातून स्थलांतरित झालेले लोक आहेत. त्यांच्यासाठी CAA हा मोठा मुद्दा होता.
केंद्र सरकारनं लोकसभा निवडणुकीपूर्वी याची अंमलबजावणी सुरू केल्यामुळं भाजपला या समाजाचा पाठिंबा मिळेल असं बोललं जात होतं. मात्र लोकसभा निवडणूक आणि त्यापाठोपाठ विधानसभा पोटनिवडणुकीत देखील इथं भाजपला पराभवाला सामोरं जावं लागलंय. त्यामुळे ही त्यांच्यासाठी चिंतेची बाब आहे. आता बोलूयात हिमाचल प्रदेशबद्दल. हिमाचल प्रदेशमध्ये डेहरा विधानसभेतून होशियार सिंग, हमीरपूरमधून आशिष शर्मा आणि नालागडमधून KL Thakur या 3 अपक्ष आमदारांनी मार्च 2024 मध्ये राजीनामे देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळं या तिन्ही जागांवर पोटनिवडणूक लागली. या तिघांनी देखील मार्च 2024 मध्ये राज्यसभेच्या एका जागेसाठी झालेल्या निवडणुकीत सरकारसोबत असताना देखील काँग्रेस उमेदवाराच्या विरोधात मतदान केलं होतं. त्यामुळे काँग्रेसनं पोटनिवडणुकीत त्यांना धडा शिकवण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली होती. डेहरा विधानसभा मतदारसंघात हिमाचलचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू यांच्या पत्नी कमलेश ठाकूर मैदानात होत्या. त्यामुळे ही जागा चर्चेत होती. डेहरामधून कमलेश ठाकूर यांनी 2 वेळचे अपक्ष आमदार होशियार सिंग यांचा पराभव केलाय. हिमाचलमधील नालागड विधानसभा मतदारसंघात देखील पोटनिवडणूक पार पडली आहे. इथंही काँग्रेसच्या हरदीप सिंग बावा यांचा विजय झालाय. भाजपचे हरप्रीत सिंग सैनी इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण भाजपनं त्यांना तिकीट नाकारत नुकत्याच पक्षात आलेल्या KL Thakur यांना उमेदवारी दिली. त्यामुळं नाराज झालेल्या सैनी यांनी अपक्ष निवडणूक लढवत तब्बल 13,025 मतं घेतली. या मतविभाजनामुळेच ठाकूर यांचा पराभव झाल्याचं सांगितलं जात आहे. हिमाचलमध्ये हमीरपूर पोटनिवडणुकीत मात्र भाजपला यश मिळाले. अनुराग ठाकूर यांचे निकटवर्तीय आशिष शर्मा इथून विजयी झालेत. अनुराग ठाकूर यांनी स्वतः इथं ताकद लावली होती. खरं तर हिमाचलमधील निवडणूक निकाल हे भाजपसाठी निराशाजनक म्हटले पाहिजे, कारण हिमाचलमधील सरकार पाडण्यासाठी किंवा सरकार कमजोर करण्यासाठी भाजपनं भरपूर प्रयत्न केले. मागे झालेल्या राज्यसभा निवडणुकीत काँग्रेसच्या काही आमदारांनी क्रॉस वोटिंग देखील केली होती. त्यामुळे काँग्रेसचे उमेदवार अभिषेक मनु सिंघवी यांचा पराभव झाला होता. त्यानंतर काँग्रेसनं 6 आमदारांची पक्षातून हकालपट्टी केली होती. लोकसभा निवडणुकीसोबतच या जागांवर देखील पोटनिवडणूक झाली. मात्र लोकसभा निवडणुकीत 4 पैकी 4 जागांवर विजय मिळवणाऱ्या भाजपला विधानसभेत मात्र यश आलं नाही. या 6 जागांवर भाजपचा विजय झाला असता तर 68 सदस्यांच्या विधानसभेत भाजप आणि काँग्रेस अतिशय जवळ आले असते. पण पोटनिवडणुकीत काँग्रेसला यश मिळालं. त्यानंतर भाजपनं अपक्षांवर डाव टाकला. भाजपनं 3 अपक्षांना राजीनामा द्यायला लावला आणि त्यासाठी पोटनिवडणूक जाहीर झाली. पण या निवडणुकीत देखील भाजपचे 3 पैकी 2 उमेदवार पराभूत झालेत. त्यामुळे भाजपसाठी हा मोठा सेटबॅक असल्याचं मानलं जात आहे. आता यानंतर बोलूयात उत्तराखंडबद्दल. उत्तराखंड हे एकमेव राज्य आहे जिथं पोटनिवडणुकीत सत्ताधारी पक्षातील उमेदवाराचा पराभव झालाय. इथं बद्रीनाथ आणि मंगलोर अशा 2 जागांवर झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसनं मोठा विजय मिळवलाय. बद्रीनाथच्या पोटनिवडणुकीत 2022 मध्ये काँग्रेसच्या राजेंद्र सिंग भंडारी यांचा विजय झाला होता, पण त्यांनी मार्च 2024 मध्ये भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं ही जागा रिक्त झाली होती. भाजपनं पोटनिवडणुकीत पुन्हा एकदा भंडारी यांनाच तिकीट दिल्यामुळं इथं भाजपचा विजय निश्चित मानला जात होता. पण काँग्रेसच्या लखपत सिंग बुटोला यांनी राजेंद्र भंडारी यांच्या 5224 मतांनी पराभव केलाय. यानंतर मंगलोरची जागा बहुजन समाज पक्षाकडे होती, पण इथून काँग्रेसचे काझी निजामुद्दीन यांनी निसटता विजय मिळवलाय. या दोन्ही जागांवर काँग्रेसनं उत्तर प्रदेशप्रमाणेच पिछडा, दलित, अल्पसंख्याक असा PDA pattern राबवला होता.
बेरोजगारी आणि इतर मुद्द्यावरून देखील राहुल गांधींनी जोरदार प्रचार केला होता. याशिवाय बसपाची अल्पसंख्याक आणि दलित वोट बँक देखील काँग्रेसकडे शिफ्ट झाल्याचं पाहायला मिळालंय. आता ही भाजपसाठी चिंतेची बाब असल्याचं सांगितलं जात आहे. आता यानंतर पंजाबमध्ये जालंधर पश्चिम या एकमेव जागेवर पोटनिवडणूक पार पडली आहे. आपचे मोहिंदर भगत यांनी इथून बाजी मारली आहे. जालंधरची निवडणूक मुख्यमंत्री भगवंत मान यांनी प्रतिष्ठेची केली होती, कारण भाजपचे उमेदवार शीतल अंगुराल हे 2022 मध्ये आपच्या तिकिटावर निवडून आले होते. त्यानंतर मार्च 2024 मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्यामुळे इथं पोटनिवडणूक लागली. भाजपनं पुन्हा एकदा अंगुराल यांना तिकीट दिलं होतं, त्यामुळं त्यांना पराभूत करून जो आपल्याला सोडून जातो त्याचा पराभव होतो हा मेसेज भगवंत मान यांना द्यायचा होता आणि निवडणूक जिंकल्यामुळं तो मेसेज देखील पोहोचलाय. लोकसभा निवडणुकीत आपला पंजाबमध्ये अपेक्षित यश आलं नव्हतं, त्यामुळं जालंधरची निवडणूक जिंकून मुख्यमंत्री भगवंत मान यांना आपलं वर्चस्व प्रस्थापित करायचं होतं. पोटनिवडणुकीतील विजयामुळं त्यांचं हे वर्चस्व सिद्ध झाल्याचं बोललं जात आहे. आता यानंतर बिहारमध्ये रुपौली या विधानसभेसाठी देखील पोटनिवडणूक पार पडली. इथं अपक्ष उमेदवार शंकर सिंग यांनी जेडीयू आणि राजद या दोन्ही पक्षांना मोठा धक्का दिलाय. 2020 साली जेडीयू कडून निवडून आलेल्या बीमा भारती यांनी राजदमध्ये प्रवेश केल्यामुळं इथं पोटनिवडणूक लागली होती. शंकर सिंग यांना एलजेपी कडून तिकिटाची अपेक्षा होती, पण युती धर्मामुळे तिकीट नाकारल्यानं त्यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली आणि ते विजयी झालेत. मध्य प्रदेशातल्या अमरवाडा विधानसभेत देखील पोटनिवडणूक लागली होती. इथं काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या कमलेश शहा यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं इथं पोटनिवडणूक लागली. या निवडणुकीत कमलेश शाह यांनी काँग्रेसच्या धीरन सहा इनवाटी यांचा 3000 मतांनी पराभव केलाय. हा मतदारसंघ देखील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कमलनाथ यांच्या प्रभाव क्षेत्रातील छिंदवाडा भागात येतो, त्यामुळे इथला विजय भाजपसाठी खास आहे. यानंतर तमिळनाडूतील विक्रावंडीमध्ये देखील पोटनिवडणूक पार पडली आहे. इथं सत्ताधारी डीएमकेच्या अन्नियूर सिवा आणि पीएमकेच्या अंबुमणी यांच्यात लढत झाली आहे. यामध्ये डीएमकेच्या सिवा यांनी अंबुमणी यांचा पराभव केलाय. लोकसभा निवडणुकीनंतर तमिळनाडू भाजपनं इथं विरोधी पक्षाची स्पेस घेण्यासाठी एनडीएचा म्हणून एक कॉमन उमेदवार उतरवला होता, मात्र त्यांचा हा डाव यशस्वी होऊ शकला नाहीये. थोडक्यात काय तर 7 राज्यात विधानसभेच्या 13 जागांसाठी झालेल्या पोटनिवडणुकीत इंडिया आघाडीच्या काँग्रेसला 4, तृणमूल काँग्रेसला 4, डीएमके आणि आपला प्रत्येकी 1 याप्रमाणे 10 जागा मिळालेल्या आहेत, तर भाजपला फक्त 2 जागांवर समाधान मानावं लागलंय. त्यामुळे लोकसभेनंतर विधानसभा पोटनिवडणुकीत देखील भाजपच्या विरोधी वातावरण असल्याचं दिसून आल्यामुळं इंडिया आघाडीचा आत्मविश्वास वाढलेला आहे. आता आगामी काळात देखील महाराष्ट्र, झारखंड आणि हरियाणा या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका असल्यामुळं इथं भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना जोरदार ताकदीनं इंडिया आघाडीचा सामना करावा लागेल असंच या निकालावरून सांगण्यात येत आहे. पण तुम्हाला काय वाटतं, या पोटनिवडणूक निकालानंतर देखील वारं भाजप विरोधी असल्याचं वाटतं का? आणि आगामी काळात इंडिया आघाडीला महाराष्ट्र आणि इतर राज्यात देखील यश मिळणार का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि राष्ट्रीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.